अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी व नवीन वर्षाच्या स्वागतासाठी देवगड समुद्रकिनारी मोठ्या संख्येने पर्यटकांनी गर्दी केली आहे. पाहूयात.
मी माझ्या मुलांसहित इथे अ, देवगडला आलेली आहे. खूप दिवसाची इच्छा होती कुणकेश्वर देवगड बघायची. आलेलो आहोत आम्ही ते थर्टी फर्स्टला. आता मस्त मजा करणार आहोत. अतिशय सुंदर समुद्र किनारा आहे हा आणि अतिशय इतकं म्हणजे सुंदर एक प्रकारचं मेडिटेशनच इथे होतंय माझं आणि खूप दिवसांचं माझं हे स्वप्न पूर्ण झाले. अतिशय सुंदर हा ही ठिकाण आहे देवगड आणि कुणकेश्वर दोन्हीही. तसे आता सध्या पुण्यात राहतोय, पण लातूरचे आहो आम्ही प्रॉपर. आणि ही माझी मुलगी आणि हा माझा मुलगा, आम्ही तिघं मिळून आलेलो आहे. आता आम्ही मालवण वगैरे फिरून आलोय सगळं आणि देवगडला येऊन आम्हाला आता हा दुसरा दिवस आहे आणि मस्त वाटतंय, अगदी एकदम भारी वाटतंय इथं येऊन. आणि एक गोष्ट, आपण नेहमी नेहमी एन्जॉय करताना निसर्गाशी कधीच खेळू नये, निसर्गाच्या विरुद्ध कधीच जाऊ नये. इथे चार विद्यार्थिनींचा बुडून मृत्यू झालाय, त्यामुळं अतिशय सेफली इथं आनंद घ्या, फारसं खोलात जाऊ नका, इथे स्थानिक लोकांच्या सूचना पाळा आणि व्यवस्थितरित्या सुखरूप छान एन्जॉय करून पुढच्या वर्षात पदार्पण करा.
तर आता जे बाहेरून पर्यटक येतात, काही जणांना माहिती नसते इकडची, ते काही होतात समुद्र पाहतात आणि आतमध्ये एकदम जातात. म्हणजे एकदा आपले एनर्जी असते त्यांची काही, ती आतमध्ये जाण्यासाठी, तर आम्ही त्यांना अलर्ट पहिलंच अलर्ट करतो की पाण्यामध्ये जाऊ नका, पाण्याला फोर्स जास्त आहे, त्यामुळे एन्जॉय करायचा तुम्ही किनाऱ्याला राहा आणि एन्जॉय करा. अशी आता आणि सर्व इकडे आता पुरा बंदोबस्त आमचा ठेवलेला आहे. तटरक्षक जेवढे आहोत, लाईफगार्ड आहोत, त्यांचा पुरा बंदोबस्त आहे. सध्या आता आम्ही इकडे तीन तटरक्षक आहोत, ते सकाळ ते रात्रीपर्यंत आता चालू असतं. आणि आम्ही आता सावध पर्यटक जे येतात त्यांना सावध करण्यासाठी हे आता नो एंट्रीचे बोर्ड लावलेले आहे, जेणेकरून कुठचाही पर्यटक डायरेक्ट येऊन पाण्यात जाऊ जाणार जाता कामा नये, यासाठी आम्ही नो एंट्रीचे बोर्ड लावून ठेवले आहेत. आणि आता कसं झालं आहे, इकडचे काही पर्यटक येतात त्यांची आता सध्या आम्ही व्यवस्थित अशी काळजी घेऊनच आम्ही त्यांचं पूर्ण संगोपन करत आहोत इकडे, जेणेकरून की काही अपघात होऊ नये यासाठी आम्ही आता पूर्ण तयारीत आहोत सर्व.
आता आपण आहोत देवगड या बीचवर. एकतीस डिसेंबरच्या निमित्ताने या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहे ते पर्यटक येणार आहेत. त्या अनुषंगाने या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था मोठ्या चांगल्या प्रकारे तैनात करण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी सुरक्षा रक्षकांची व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे पोलीस बंदोबस्तही मोठ्या प्रमाणात करण्यात आलेला आहे. जागोजागी येणाऱ्या अतिउत्साही पर्यटकांना चाप बसवण्यासाठी त्यांच्यावर नजर ठेवली जाणार आहे. कुठे काही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी या देवगडमध्ये या बंदरावर देवगड या समुद्रकिनारी येणाऱ्या पर्यटकांवर, अतिउत्साही पर्यटकांवर पाळत ठेवण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे जर काय अनुचित प्रकार जर या ठिकाणी घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्तही मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेला आहे. Nagesh Dukhande, Kokansad live, Devgad.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.